Amravati जिल्ह्याच्या बहिरम कारंजा मार्गावर 4 वाहनांचा भीषण अपघात झाला. या अपघातात वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसून चालक किरकोळ जखमी झालाय. अपघातानंतर बहिरम कारंजा मार्गावर 2 किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचून अपघाताचा पंचनामा करण्यात आला. आज रविवार दिवस असल्यानं महाराष्ट्राच्या विविध भागातून बहिरम इथं यात्रेकरता यात्रेकरूंची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती.
मागूनही भरपूर चुकली आहे, मागूनही चुकली आहे. ते बलेनो.